श्री नवनाथ भक्तीसार अध्याय छत्तीसावा या अध्यायाच्या नित्यपठनाने श्रवणाने नवनाथांची आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती कृपा झाल्याशिवाय राहणार नाही अध्यायाला सुरुवात होते यमलोकातून रेवन्नाथ कैलासाला गेले शिवगणांची शिवगणांनी त्यांची विचारपूस करण्यासाठी त्यांना दारातून हट दारात हटकून उभे केले आणि आपण कोण कुठले काय काम करता वगैरे विचारू लागले तेव्हा ते म्हणाले की मला रेवन्नाथ म्हणतात मी भगवान शंकरांची भेट घ्यायला आलो आहे कारण त्यांनी एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे त्याला शिक्षा करून मुलाला घेऊन जाण्यासाठी मी येथे आलो आहे त्यांचे ते बोलणे ऐकून शिवगणांना राग आला ते म्हणाले बाबा तू जे बोलतो आहेस त्यावरून तुझा गुरु गंधर्व असावा असे वाटते म्हणून ते आता येथे न थांबता तू येथे आता न थांबता परत जा शिवगणांच्या या बोलण्याचा नाथांना फार राग आला ते म्हणाले माझे गुरु गंधर्व म्हणता काय तर मग त्यांचा प्रताप तुम्हाला दाखवतो गंधर्वासारखे रानोमाळ फिरू नका असे बोलून त्यांनी रागाने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले त्याबरोबर ते द्वाळपार व तेराशे शिवगण हे सर्व जमिनीला खेळून बसले पाय सुटेनाथ म्हणून ते सर्वजण हाताने पाय सोडण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा हातही जमिनीला चिटकले व सर्वजण ओनवे राहिले नाथांच्या विपरीत करणेने गणांची झालेली बिकट अवस्था पाहून तेथले सर्व लोक घाबरून गेले ते शिवा पुढे हात जोडून म्हणाले की गावच्या द्वाराशी एक मनुष्य आला असून त्याने तेराशे द्वार खेळवून ओणवे करून टाकले आहे व त्यामुळे ते ओरडत आहेत ते एकूण त्या शंकरांनी त्याला शिक्षा करण्यासाठी आठही काळ भैरवांना आज्ञा केली त्या आज्ञेप्रमाणे काळ भैरव शतकोटी गणांना घेऊन बाहेर पडले त्यांना पाहून नाथांनी स्पर्शास्राच्या साह्या आणि त्या गणांनाही ओणवे गेले परंतु भैरवांनी त्या आसरा जुमानले नाही त्यांनी धनुष्य हातात घेऊन बाणावर निरनिराळ्या अस्त्रांची योजना करून बाण सोडले तेव्हा नाथांनीही तद्विरुद्ध अस्त्रांची योजना केली त्यामुळे भैरवांच्या अस्त्रांचा तात्काळ नाश झाला अष्टभैरव जर्जर झाले रेवन्नाथांपुढे भैरवांचे काहीच चाले ना तेव्हा दूतांनी हे वृत्त शिवजींना सांगितले ते ऐकून शिव रागाने स्वतः रणभूमीवर आले शंकरांना आलेले पाहून रेवन्नाथांनी मनात विचार केला की शंकरांशी फार युद्ध करण्याचे काही कारण नाही एकाच असराने त्यांचा बंदोबस्त करावा असे मनात आणून मग त्यांनी वार्ताकृषण मंत्र जपून ते भस्म शंकरांवर फेकले तत्काळ शिवजींचा श्वासोश्वास बंद झाला आणि ते नंदीवरून खाली कोसळले हातातली शस्त्र गळून गेली मुखातून भडबडा रक्त वाहू लागले आणि अष्टभैरवही बेशुद्ध पडले याप्रमाणे शंकरांची व गणांची भयंकर अवस्था झाल्याची वार्ता विष्णूंना कळली ते लगेच धावून आले त्यांनी लगेच नाथांना आलिंगन देऊन पोटाशी धरले व विचारले अरे तुला रागवायला काय झाले यावर रेवन्नाथांनी विष्णूंना सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असताना शंकरांनी यमाला पाठवून त्यांचा पुत्र मारला म्हणून मी त्यांचा प्राण घेऊन संजीवन अस्त्राच्या योगाने मुलाला जिवंत करून घेऊन जाणार आहे आणि जर तुम्हाला प्राणाची पर्वा असेल तर तुम्ही त्या ब्राह्मणाची सातही बाळे आणून द्या म्हणजे मी शंकरांच्या प्राणांचे रक्षण करतो रेवन्नाथांची ही मागणी ऐकून विष्णूंनी त्यांना सांगितले की ती सातही बाळे माझ्याजवळ आहेत मी ते सातही प्राण तुमच्या हवाली करतो पण देह मात्र तुम्ही निर्माण करा विष्णूचे हे म्हणणे रेवणनाथांनी मान्य केले मग वात प्रेरक जपून नाथांनी शंकरांना सावध केले विभक्त असाचा जप करून सर्व गणांना मुक्त केले आणि स्थिती मंत्र म्हणून अष्टवैरवांना भस्म लावून त्यांना पूर्वव्रत केले मग सर्वांनी नाथांना नमस्कार केले विष्णूंनी सातही प्राणनाथांच्या स्वाधीन केले व त्यांना निघायची परवानगी दिली सातही प्राण ताब्यात मिळाल्यावर रेवणनाथ यानासराच्या साह्याने ब्राह्मणाकडे आले व त्यांना मुलांचे प्रेत कुठून त्यांचा मेनासारखा गोळा करून आणायला सांगितले त्याप्रमाणे प्रेत कुठून आणल्यावर त्याचे सात भाग करून सात पुतळे तयार केले नंतर संजीवनी प्रयोग योजून सातही वाळे जिवंत केली ते मुले जिवंत होताच रडू लागली त्या सर्वांना सरस्वती व त्यांच्या पत्नीच्या स्वाधीन करून त्यांचे संगोपन करायला सांगितले बारावे दिवशी बारसे करून सारंगीनाथ निजानंद दीनानाथ यदुनाथ निरंजननाथ गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवन्नाथांनी ठेवली हे सातही पुरुष पुढे जगविख्यात झाले रेवन्नाथांनी त्यांना बारा वर्षानंतर नाथपंथांची दीक्षा दिली सर्वांना सर्व विद्यात निपुण बनवले रेवणनाथ तिथे राहून आज ता गळत त्यांच्याकडून सेवा घेत आहेत पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवांचे वीर्यपतन होऊन ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले होते ते तिने भक्षण केले त्यामुळे तिच्या पोटात गर्भ वाढू लागला ही गोष्ट अंतर्ज्ञानाने आस्तिक ऋषींना समजली नवनारायणांपैकी एक तिच्या पोटी येईल व त्यांना लोक नागनाथ म्हणतील तेही त्यांनी जाणले मग आस्तिक मुनींनी त्या सर्पिणीला बोलावले आणि सांगितले की तुझ्या तुझ्यापोठी जो गर्भ आहे तो दुर्बळ नाही तो नारायण आहे ना काळजी करू नकोस आता तुला सांगायचे कारण इतकेच की पुढे तुझ्यावर मोठे संकट ओढावणार आहे सध्या जन्मेजय राजाने मोठे सर्पसत्र आरंभले असून मोठमोठ्या ऋषींच्या मदतीने ऐवजी ते सर्पांची आहुती यज्ञकुंडात देत आहेत तेव्हा तू सावध राहा कुठेतरी लपून राहा याप्रमाणे अस्थिकृषींचे बोलणे ऐकून ती घाबरून गेली व त्यांना विचारू लागली की मी लपून राहील पण मला राहायला निर्भय अशी कोणती जागा आहे ते तुम्ही सांगावे तेव्हा ऋषींनी तिला सांगितले की येथे जवळच एक जुनाट वडाचे झाड आहे त्या झाडाच्या ढोलीत तू राहा आणि कसलीही काळजी करू नको मग ती सर्पिन अस्थिकृषींच्या सांगण्याप्रमाणे त्या झाडांच्या ढोलीत लपली अस्थिक ऋषींनी अचल अशा वज्रप्रयोगाने ते झाड सिंचन करून ठेवले आणि आपण हस्तिनापुराला निघून गेले तेथून निघून आस्तिक मुनी जन्मेजे राजाच्या सर्पसत्रात मंडपात यज्ञ मंडपात आले आणि त्यांनी सर्व ऋषींना भेटून ही गुप्त हकीकत सांगितली मग ते म्हणाले की हे ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या पोटात आहे पुढे ते पुरुष वट सिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होतील नव नारायणांपैकी होत अविरहोत्र नारायणांचा ते अवतार आहेत म्हणून त्यांना मारू नये हा वृत्तांत ऐकून सर्व ऋषींनी आस्तिक मुनींच्या म्हणण्याला आनंदाने मान्यता दिली पुढे काही दिवसांनी हे सर्पसत्र संपले आणि सर्पिणीचे ही नऊ महिने पूर्ण झाले मग ती सर्पिणी योग्य वेळ येताच प्रसूत झाली तिने एक अंडे घातले ते अंडे वडाच्या पोकळीत पुष्कळ दिवस होते त्या अंड्यात अविरहोत्र नारायणांनी संचार केला पुढे अविरहोत्र नारायणांचे शरीर वाढताच अंडे फुटले आणि मूल दिसू लागले जन्मताच ते बाळ ढोलीतच रडून आकांत करू लागले पण तेथे त्याचे ते ते रक्षण करण्यास कोणीच नव्हते कोशधर्म नावाचा एक गरीब ब्राह्मण होता तो अथर्व वेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात पारंगत होता परंतु घरात अठरा विश्वदारिद्र्य असल्याने संसारात त्याचे हाल होते या गरिबीमुळे पत्रावळीसाठी तो वडाची पाणी आणीत असे एके दिवशी तो नेहमीप्रमाणे त्या झाडाजवळ गेला तर त्याला मुलाचा रडण्याचा आवाज ऐकू आला आवाजाच्या दिशेने तो शोध घेत होता पण त्याला कोणी दिसले नाही त्यामुळे त्याला मोठे आश्चर्य वाटले हा मुलाचाच आवाज आहे याबद्दल त्याची खात्री झाली एवढ्याच स्वर्गातल्या देवांनी त्याला सांगितले की कोशधर्मा या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे त्याला तू तु तुझ्या घरी घेऊन जा व त्याचे उत्तम प्रकारे पालन कर हा मुलगा तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नष्ट होईल हा मुलगा सामान्य नाही तर साक्षात अवीर होत्र नारायण आहे असे सांगून देवांनी एक बाण सोडला त्या बाणाने झाड मोडले आणि कोशधर्माला तेथील तेजस्वी बालक दिसले त्या बालकावर देवांनी फुलाचा वर्षाव केला आणि हा जोडून त्या नारायणास नमस्कार केला मग कोशधर्म ब्राह्मणाला सांगितले की महाराज या पृथ्वीवर आपण मोठे भाग्यवान आहात म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हाला प्राप्त झाला आहे हा पद्मिनी नामक नागिनीच्या पोटी जन्मला आहे व वटवृक्षामध्ये त्याचे संरक्षण झाले आहे म्हणून ह्याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव ठेवावे हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल ती देववाणी ऐकून कोश धर्माला फार आनंद झाला त्याने त्या मुलाला उचलून घरी नेले व घरी गेल्यावर त्यांनी ही सर्व वार्ता आपली पत्नी सुरादेवी हिला सांगितली ती ऐकून तिलाही फार आनंद झाला ती म्हणाली मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्याचा उतरला आहे असे म्हणून तिने बाळाला उचलून जवळ घेतले तो तिला पाना फुटला मग ती आनंदाने त्या मुलाचे सर्व करू लागली त्याचे बारशे करून वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवले सुरादेवीच्या ठिकाणी सावत्र मातेचा सा भाव दिसत नव्हता वटसिद्ध मोठा झाल्यावर सातव्या वर्षी कोशधर्माने यथाविधी त्याची मुंज केली एके दिवशी टळटळीत तल दुपारी वटसिद्ध नागनाथ भागीरथी नदीच्या काठावर काशी विश्वेश्वरासमोर त्याच्याबरोबरची मुले जमवून खेळ खेळू लागला त्याचवेळी दत्तात्रय तेथे आले व छोट्यांचा खेळ पाहू लागले दत्तात्रयांची दृष्टी या तेजस्वी बालकावर गेली तेथे मुलांच्या पंक्ती बसून त्यांना वटसिद्ध नागनात लटकेच अन्न वाढत होता व मुलेही खोटं खोटं म्हणून नको म्हणत खात होती आणि हा खूप आग्रह करून वाढत होता मुलांचा चाललेला हा खेळ पाहून दत्तात्रयांना आश्चर्य वाटले खोट्याच अन्नाने पोट भरले असे मुले म्हणत होती म्हणून त्यांना हसूही आले आणि त्यांना त्या मुलांची गंमत करण्याची लहर आली त्याबरोबर त्यांनी बालरूप धारण केले व अंगणात उभे राहून म्हणाले मी अतिथी आलो आहे मला भूक लागली आहे तेव्हा काहीतरी खायला अन्न वाढा हे ऐकून ती मुले त्यांच्या अंगावर धावून जाऊन त्यांना म्हणू लागली आमच्या नेहमीच्याच खेळायला नेहमीच्याच खेळात तू कोण आहेस जातोस की नाही का फटके मारू असे म्हणून काही मुले काठ्या उगारू लागली व काही मुले दगड मारायला लागली ते पाहून नागनाथ त्यांना म्हणाले की आपल्यात तो नवीन मुलगा आला आहे त्याला असं घालवून देऊ नका आपल्यासारखेच त्यालाही वाढू आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणाला अतिथी समजून वागवावे परत घालवू नये मग त्यांनी कल्पनेने स्नान षोडशोपचारांनी पूजा वगैरे सर्व झाले जेवताना एखाद्या यजमानासारखा नागनास रसाळवाणीने सावका जेवा घाई करू नका जे लागेल ते मागा असा आग्रह करत होता ते पाहून हा मोठा उदार आहे असे दत्तात्रयांना वाटले हा पूर्वीचा कुणीतरी योगी असावा असेही त्यांच्या मनात आले लोकांना तृप्त करणारा उदार बुद्धीचा माणूस पूर्व पुण्याही वाचून होणार नाही असा विचार करून दत्तात्रे त्याचा पूर्वजन्म शोधू लागले हा पूर्वजन्मीचा नारायण असल्याने दत्तात्रेयांना कळून आले मग दत्तात्रेयांनी त्याच्यावर कृपा करून त्यांना सिद्धी दिली त्यामुळे नागनाथ ज्या पदार्थाचे नाव काढी ते पदार्थ उत्पन्न होऊ लागले नंतर नागनाथांजवळ नागनाथांना जवळ बोलावून मुलांना जेवायला घाला असे दत्तात्रेयांनी नाथांना सांगितले पण सिद्धीचे अन्न तू कधीही खाऊ नकोस असे सांगितले बरेच दिवस तिथं राहिल्यावर जायच्या आधी दत्तात्रेयांनी आपले नाव त्याला सांगितले आणि त्याचे नाव विचारून घेतले मग नेहमीच खेळताना नागनाथ ज्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला त्यामुळे मुलांनी ते तृप्त होऊन जाऊ लागली घरी गेल्यावर ती फार कमी जेवत भूक नसल्याचे कारण आई बापांना बापांनी मुलांना विचारले असता आम्ही सुग्रास भोजन करून येतो असे सांगू लागले सुरुवातीस आईवडिलांना हे खरे वाटले नाही मग ते स्वतः भागीरथीच्या तीटावर तीरावर जाऊन पाहून खात्री करून आले या गोष्टीची चर्चा सर्व गावभर झाली नागनाथांचे वडील कोशधर्म यांच्याही कानावर आली बऱ्याच जणांनी त्यांना सांगितले की भागीरथीच्या तीरावर तुमचा मुलगा अपार बसून उत्तमांच्या जेवणावळी नेहमी घालत असतो हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून आलो आहोत तो अन्न कुठून आणतो व कसे तयार करतो हे आम्हाला कळत नाही त्याने जमिनीवर हात ठेवला की पदार्थ तयार होतो हे ऐकल्यावर कोशधर्माला देवाचे मागणे बोलणे आठवले पण त्याने लोकांना काहीच बोलून दाखवले नाही पुढे एके दिवशी धर्माने वटसिद्ध नागनाथाला हाताला धरून मांडीव बसवले आणि जेवणावळी संबंधी विचारले तेव्हा ते वडिलांना म्हणाले की तुम्हालाही मी असेच भोजन खाऊन दाखवतो घालून दाखवतो असे म्हणून ते लगेच मांडीवून उठले व जमिनीवर हात ठेवून अन्नाची इच्छा प्रकट केली तोच उत्तम अन्नाने भरलेले ताट तेथे उत्पन्न झाले हे पाहून कोशधर्माला फार आश्चर्य वाटले मग कोशधर्माने त्याला विचारले की तुला ही सिद्धी कोणी दिली त्याचे नाव मला सांग त्यावरती म्हणाले की बाबा आम्ही मुले एकदा खेळत होतो तिथे दत्तात्रय नावाचा मुलगा आला सर्व मुले त्यांच्या अंगावर गेली पण मी मात्र त्यांची लटक्याच पदार्थांनी मनोभावे पूजा केली तेव्हा त्यांनी ते माझ्या डोक्यावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व वा अन्न वाढायला लावले आणि आता त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ आपोआप निर्माण होतो मग त्या दिवसापासून कोशधर्म मुलांकडून अतिथी अभ्यांगताची पूजा करून त्यांना भोजन घालून पाठवू लागला त्यामुळे दत्तात्रे आणखी आनंदी झाले मग नागनाथांकडे पुष्कळ अतिथी जेवून द्रव्य वस्त्र धान्य वगैरे घेऊन तृप्त मनाने जाऊ लागले त्यामुळे नागनाथ जगप्रसिद्ध झाले प्रत्येकजण त्यांची स्तुती करू लागला मग एके दिवशी नागनाथांनी कोशधर्माला विचारले माझ्या हातून या सर्व गोष्टी घडतात यामागे परमेश्वराचा हेतू कोणता आणि बालवेशात भेटलेले दत्तात्रेय नावाची मुलगा कोण होते ते मला सांगा तेव्हा धर्म म्हणाला की दत्तात्रेय म्हणजे तिन्ही देवांचे अवतार होय तुझे नशीब चांगले म्हणूनच तुला ते भेटून गेले ते ऐकून नागनाथ म्हणाला मग दत्तात्रेयांची भेट मला पुन्हा कशी होईल त्यावर कोशधर्म म्हणाले की ते एके ठिकाणी नसतात त्यामुळे आता त्यांची भेट होणे कठीण आपण कितीही त्यांच्या भेटीची इच्छा केली तरी ते भेटतीलच असे नाही ते आपणहून कृपा करून दर्शन देतील तेव्हाच खरे कोशधर्माचे बोलणे ऐकल्यावर नागनाथांनी दत्तात्रयांच्या दर्शनात जाण्याचा निश्चय केला मग एके दिवशी आईला विचारून ते मातापूर पंचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागले परंतु तेथे काहीच पत्ता लागले ते ते न लागल्यामुळे ते कोल्हापूरला गेले व तेथे दत्तात्रयांबद्दल चौकशी करू लागले त्यांचे बोलणे ऐकून लोक त्यांना वेडा समजून हसू लागले आणि म्हणाले तू विचारतोस ते दत्तात्रेय इथे नेहमी येतात पण कोणाला दिसत नाहीत कोणत्याही रूपाने येतात व भिक्षा मागून जातात तेव्हा नागनाथांनी विचारले ते येथेच भिक्षेसाठी येण्याचे कारण काय त्यांना दुसऱ्या गावात भिक्षा मिळत नाही का त्यावर त्या कोल्हापुरातल्या लोकांनी त्यांना सांगितले की या कोल्हापुराशिवाय अन्य ठिकाणचे अन्न ते घेत नाहीत येथे जर अन्न मिळाले नाही तर ते उपवास करतात पण दुसऱ्या गावी भिक्षेसाठी जात नाहीत इथले शाकपत्रही ते परम पवित्र समजून सेवन करतात तेव्हा वटसिद्ध नागनाथांनी विचार केला की या गावातील सर्वांना जेवायला बोलवावे त्यांना घरात चूल पेटू देऊ नये म्हणजे आपल्याकडे त्यांना दुसरीकडे कोठे अन्न मिळणार नाही व साहजिकपणे ते, ते, ते आपल्याकडे येतील परंतु आपल्याकडचे सिद्ध अन्न ते खाणार नाहीत ही खून जाणून त्यांना ओळखावे आणि पटताच त्यांचे पाय धरावे असा विचार करून ते लक्ष्मीच्या देवळात गेले व पुजाऱ्याकडून एक ओवरी मागून घेऊन तेथे राहिले काही दिवस तिथे राहिल्यावर पुजाऱ्याला बोलावून ते म्हणाले की मला गाव भोजन घालण्याची इच्छा आहे तेव्हा आपण काही मदत करावी अशी विनंती केली तेव्हा ते पुजारी म्हणाले सर्व गावाला जेवण घालायचे म्हणजे एवढ्या सर्वांना पुरेले एवढ्यांना तुमच्याजवळ कोठे आहे बाकीची खटपट आम्ही करू पण मुळात सामानच कुठून आणणार तेव्हा नाथांनी सांगितले त्याची काळजी तुम्ही करू नका सामानाची सगळी व्यवस्था मी करतो पण तेवढी अन्य खटपट मात्र तुम्ही करा पुजाऱ्याने त्यांचे म्हणणे कबूल केले शेवटी नाथांनी द्रव्य धान्य तेल तूप साखर वगैरे सर्व शिधा सिद्धीच्या साह्याने भरपूर आणून ठेवला व पुजाऱ्याला बोलवून ते सामान दाखवले अशा प्रकारे श्रोते हो आता दत्त्रेयांची आणि नाथांची भेट होणार आहे की नाही याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तीसारचे अध्याय सदोतीसमध्ये लख निरंजन आदेश